सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. काय ना मंडळी, आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासाचं अंतिम सत्य हे जरी आपल्याला माहीत असलं ना, तरी आपण त्या गोष्टीकडे खूप वेळा कानाडोळा करतोच. बघा ना, जन्माला कोणत्या घरात यावं आणि जगाचा निरोप केव्हा घ्यावं हे सुद्धा आपल्याला कळतं का? ते सुद्धा आपल्या हातात आहे का? आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखवणारी की मार्ग अडविणारी, हे सुद्धा आपल्या हातात नसतं. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो तो पैसा देखील आपल्या खिशात कायम असेलच याची शाश्वती आहे का? अहो, ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवतो, कालांतराने त्याला सुद्धा सुरकुत्या पडतातच ना. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्याला सुद्धा वयाच्या मर्यादा आहेतच ना. काही वेळा आपण आपल्या मुलांचा अभिमान बाळगतो, पण तीच मुलं उतार वयात आपली काळजी करतीलच सांगता येते का? ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात आपल्या सोबत असतीलच असं नाही. म्हणूनच मंडळी, जेव्हा वेळ चांगली असेल तेव्हा माजू नका आणि जेव्हा वेळ खराब असेल तेव्हा रडत बसूही नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात, तरीसुद्धा आपण आपला दृष्टिकोन दाखवतोच. चांगले कर्म हेच तेवढं आपल्या हातात आहे आणि चांगल्या कर्माचं फळ चांगलंच मिळेल हेच अंतिम आणि शाश्वत सत्य आहे. यापेक्षा दुसरं शाश्वत आणि अंतिम सत्य कोणतेच नाही. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम, अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.